हे आहे आपल्या हक्काचे चॅनल आणि आपण पाहत आहात Chanakya news Marathi.
Janubai city phase one घेऊन येत आहे सुमारे सात एकर क्षेत्रफळ असणारा कलेक्टर एन ए प्लॉटचा भव्य प्रकल्प. हीच ती वेळ योग्य प्लॉट घेण्याची. phaltan पासून चार किलोमीटर अंतरावर निसर्गरम्य वातावरणात सर्व सुखसोयीयुक्त प्लॉट Janubai city phase one. आमचा पत्ता जाधववाडी, झिरपवाडी रोड, गुंडगे तालीमच्या शेजारी. संपर्क क्रमांक अमोल सस्ते सत्याऐंशी त्र्याण्णव एकोणतीस एक्क्याण्णव एकोणपन्नास आणि मंगेश खंदारे सत्तर अडतीस पंचावन्न बहात्तर अठरा.
पाणी नाही ती.
संडास पण धुतले जात नाही व्यवस्थित, साफसफाई होत नाही
मी बोललो एवढं. तुम्ही बोला.
आणि सगळी घाण तशीच वरती असती.
संडास साफ करायला येते, पाणी नसते.
संडास संडास संडास
हे हौद बांधलाय, दोन कलेक्शन आहे नळाचे, पण पाणी तर अजिबात पडत नाहीये
हौदाला.
हा, थोडंफार थोडंफार पडलं तरी ते लगेच जाते जिरपून.
त्याच्यात आणि सगळं लिकेज आहे हौद. बाजारत आहे खालनं जमीन.
आठ दिवसांनी त्यांना टँकर आणा म्हणून सांगितलं तरी आणत नाही.
तेवढं फक्त
बोला बोला बोला.
म्हणले मा मागं म्हणले नवीन हाऊस बांधून देतो संडासाचा, नवीन हाऊस बांधून देतो म्हणले, ती बी त्याच्याकडे ती बी अजिबात बा- त्याच्याकडे बी
त्यांना हो.
लक्ष दिलं नाही.
दुर्लक्ष झाले. कुठलीच काम आहे ना काय संडासाचं काय कुठं बसावं काय कळना. भांडे फुटले आहेत, बसायला जागा नाही, सगळे सांड सगळे संडास चोकअप झाले आहेत.
चॉकअप झालेलं काढता येणार, पाणी नाही ते तरी काय करणार आहे?
आता कमीचे संडास बांधलेले त्याची बी तीच अवस्था आहे. मला सांगा नवीन बांधलेल्याची अशी
किती गल्ले आहेत तिथं? तीन चार गल्ले आहेत संडास.
तीन चार गल्ले आहेत ते.
शनीनगर ही
चार संडास.
हो हो हा बोला.
पाठीमागची ही आणि वरची सुद्धा इकडे येते.
गवळवाडा सुद्धा येतोय. बोला राजू बोल रे.
जरा राजीव शेठ बोलतोय.
बोला बोला.
नाही नाही संडास भरपूर आहेत, फक्त पाण्याअभावी स्वच्छता नाही आणि संपूर्ण संडासाची दुरुस्ती करायला लागेल.
तुमले.
हा.
कुठलीही नवीन संडास हे फुटलेले दरवाजे आहेत, भांडे फुटलेले आहेत, तुडुंब भरलेले आहेत. असे लोकांची फार गैरसोय झालेली आहे. आणि या या गल्लीमध्ये या गल्ली
प्रत्येक बाबतीतच गैरसोय.
नाही.
दुर्लक्ष आहे, बिलनाचं दुर्लक्ष, दुर्लक्ष.
फक्त फक्त त्यांच्या काय विलेजवाल्यांना हात जोडते.
कुठल्या वार्ड कोण आहे आणि कुठल्या वार्ड राहतोय हे सगळं कळेनासं झालं.
मध्ये हे म्हणलं की हे हे वार्डात आहे, तिकडच सांगतायत.
हो
जायचं कोणाकडे आणि मागायचं कोणाकडे, मागणी करायची कोणाकडे, हा प्रश्न पडलेला आहे. संपूर्ण रस्त्याची दुर्दशा अशी बघ बघाल तुम्ही आता याच्यामध्ये तुम्ही बघा, दाखवतायत तुम्हाला, हा फक्त रस्ता बघा, बघा तुम्ही
हे बघा की.
हो
काय लोकांना काय बोलायचं नाही, काय ते कळेना झालंय. जरा लक्ष टाकलं तर फार बरं होईल.
रुपये.
हो.
स्वप्नातला बंगला हवा तर प्लॉट ग्रीन व्ह्यू सिटीमध्येच हवा. phaltan शहरापासून अगदी थोड्याच अंतरावर असलेले ग्रीन व्ह्यू सिटी, हीच ती वेळ योग्य प्लॉट घेण्याची. Green view city, Kurwali Khurd. Booking संपर्क विनोद घाडगे, मोबाईल नव्याण्णव बावीस चौसष्ट एकतीस शून्य चार.